प्रश्न क्रमांक एक, सूर्यापासून पृथ्वीवर प्रकाश येण्यासाठी किती वेळ लागतो? ऑप्शन ए सात मिनिटे, ऑप्शन बी आठ मिनिटे वीस सेकंद, ऑप्शन सी दहा मिनिटे, ऑप्शन डी पाच मिनिटे पन्नास सेकंद. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी आठ मिनिटे वीस सेकंद. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणती कंपनी सुरुवातीला मासे विकण्याचे काम करत होती? Option A Sony, option B Apple, option C Samsung, option D Amazon. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सॅमसंग. प्रश्न क्रमांक तीन, रिझर्व्ह बँकची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए एकोणीसशे पंचवीस, ऑप्शन बी एकोणीसशे चाळीस, ऑप्शन सी एकोणीसशे पस्तीस, ऑप्शन डी एकोणीसशे पन्नास. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे पस्तीस. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या प्राण्याची जीभ काळी असते? Option A zebra, option B कासव, option C giraffe, option D कुत्रा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी जिराफ. प्रश्न क्रमांक पाच, तुर्की आणि सारिया या दोन देशामध्ये कोणते प्राचीन बांधकाम प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए चीनची भिंत, option B Gobekli Tepe, option C pyramid, option D Colosseum. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी गोबेकली टेपे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. प्रश्न क्रमांक सहा, रावणाचे मंदिर भारताच्या कोणत्या राज्यात आहे? Option A Uttar Pradesh, option B Rajasthan, option C Maharashtra, option D Delhi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान. प्रश्न क्रमांक सात, जगातील कोणत्या शहरात सर्वाधिक ध्वनी प्रदूषण होते? Option A Delhi, option B Dhaka, option C Islamabad, option D Washington. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी ढाका. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या देशात सोन्याचे ए टी एम मशीन आहे? Option A Bharat, option B चीन, option C Dubai, option D America. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी दुबई. प्रश्न क्रमांक नऊ, अशी कोणती गोष्ट आहे जी वाटल्यास वाढत जाते? ऑप्शन ए धन, ऑप्शन बी सोने, ऑप्शन सी विद्या, ऑप्शन डी वरीलपैकी काहीही नाही.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी विद्या. प्रश्न क्रमांक दहा, कोण बनेगा करोडपतीमध्ये सात कोटी सर्वप्रथम कोणी जिंकले होते? Option A Achin Narula, option B Sonu Kumar Gupta, option C Vanita Jain, option D Achit Kumar. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए अचिन नरुला. प्रश्न क्रमांक अकरा, भारतामध्ये फाशीची शिक्षा कोण माफ करू शकतो? ऑप्शन ए पंतप्रधान, ऑप्शन बी राष्ट्रपती, ऑप्शन सी गृहमंत्री, ऑप्शन डी संसद. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक बारा, जगातील सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता? Option A chimpanzee, option B कुत्रा, ऑप्शन सी माकड, ऑप्शन डी हत्ती. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए चिंपांजी. प्रश्न क्रमांक तेरा, फ्रीजचे पाणी कोणत्या वायूमुळे थंड होते? Option A hydrogen, option B nitrogen, option C ammonia, option D oxygen. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अमोनिया. प्रश्न क्रमांक चौदा, गणपती बाप्पाच्या बहिणीचे नाव काय होते? Option A Vriddhi, option B Siddhi, option C Ashok Sundari, option D Urmila. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अशोक सुंदरी. प्रश्न क्रमांक पंधरा, कोणते फळ खाल्ल्याने त्वरित ऊर्जा मिळते? ऑप्शन ए केळी, ऑप्शन बी सफरचंद, ऑप्शन सी डाळिंब, ऑप्शन डी पपई. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए केळी. प्रश्न क्रमांक सोळा, भारताची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? Option A jalebi, option B barfi, option C chhena, option D rasgulla. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए जिलेबी. प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या प्राण्याचे दूध पिल्याने मेंदू तीक्ष्ण होतो? ऑप्शन ए उंट, ऑप्शन बी हरिण, ऑप्शन सी गाय, ऑप्शन डी हत्ती. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी गाय. प्रश्न क्रमांक अठरा, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणते? Option A Melbourne cricket ground, option B Narendra Modi stadium, option C Lord's cricket ground, option D Eden Garden.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी नरेंद्र मोदी स्टेडियम. प्रश्न क्रमांक एकोणीस, सुवर्ण मंदिर कोणत्या देशात आहे? Option A Bharat, option B America, option C चीन, ऑप्शन डी जपान. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भारत. प्रश्न क्रमांक वीस, सफरचंदाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Jammu Kashmir, option B Kerala, option C Rajasthan, option D Himachal Pradesh. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए जम्मू काश्मीर. प्रश्न क्रमांक एकवीस, कोणत्या देशात पिवळ्या रंगाच्या कपड्यावर बंदी आहे? Option A Dubai, option B Malaysia, option C Japan, option D Singapore. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मलेशिया. प्रश्न क्रमांक बावीस, फ्लिपकार्ट कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A Bharat, option B चीन, option C Japan, option D Nepal. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भारत. प्रश्न क्रमांक तेवीस, भारताच्या कोणत्या राज्यात फक्त दोन जिल्हे आहेत? Option A Assam, option B Uttarakhand, option C Haryana, option D Goa. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी गोवा. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतात ई व्ही एम मशीनचा प्रथम वापर कधी करण्यात आला? ऑप्शन ए एकोणीसशे नव्याण्णव, ऑप्शन बी दोन हजार चार, ऑप्शन सी एकोणीसशे पंच्याण्णव, ऑप्शन डी दोन हजार नऊ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार चार. प्रश्न क्रमांक पंचवीस, राज्य लोकसेवा आयोगाच्या सदस्याची नियुक्ती कोण करतो? ऑप्शन ए पंतप्रधान, ऑप्शन बी मुख्यमंत्री, ऑप्शन सी राष्ट्रपती, ऑप्शन डी राज्यपाल. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी राज्यपाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या GK Express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट आपल्याला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.